हॉस्पिटल बिल जास्त येते? नगरकरांनो, येथे करा तक्रार. कायद्यानुसार हॉस्पिटलमध्ये काय काय हवे, तक्रार केल्यास काय कारवाई होऊ शकते, पहा सविस्तर. कुठल्याही आजाराच्या रुग्णांना उपचारासाठीच्या खर्चाचा अंदाज यावा, तसेच ऐनवेळी अडवणूक, धावपळ होऊ नये म्हणून नर्सिंग होम ॲक्ट मधील तरतुदीनुसार प्रत्येक खासगी रुग्णालयाने दर्शनी भागात शुल्काचा तक्ता लावणे बंधनकारक आहे. तसेच रुग्णालयात स्वच्छता, अग्निशमन यंत्रणा उपलब्ध असणे आवश्यक आहे, अन्यथा कारवाई होऊ शकते. कायद्यानुसार खासगी रुग्णालयात दाखल झालेल्या रुग्णाला आजाराचे स्वरूप, कारण, प्रस्तावित तपासण्या, खर्च आदींबाबत माहिती देणे गरजेचे असते. तसेच पिण्यासाठी शुद्ध पाणी, स्वच्छतागृह या सुविधा द्याव्या लागतात. एखाद्या रुग्णालयाने रुग्णाकडून मनमानी शुल्क आकारले तर याबाबत महापालिका आरोग्य विभागाच्या तक्रारी निवारण केंद्रात तक्रार करता येते. अहिल्यानगरमध्ये आरोग्य विभागाने वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर कविता माने यांची तक्रार निवारण अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. दरम्यान नोंदणीशिवाय काम करणाऱ्या नर्स किंवा संस्थेला आर्थिक दंड ठोठावला जाऊ शकतो. रुग्णालय किंवा नर्सिंग होमचा नोंदणी परवाना तात्पुरता निलंबित किंवा कायमचा रद्द केला जाऊ शकतो. खोटी नोंदणी दाखवणे, अनधिकृत व्यक्तींना नर्स म्हणून नेमणे, अवाजवी बिलांची आकारणी करणे तसेच नोंदणी मंडळाला चुकीची माहिती देणे हा दंडनीय अपराध ठरतो. त्यामुळे रुग्ण म्हणून तुमचेही काही अधिकार आहेत, ते समजून घ्या आणि रुग्णालयाचा मनमानीला आळा घाला.